नमस्कार, मी मुक्ता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या स्ट्रेट फॉरवर्डच्या एपिसोड 2मध्ये. आपला आजचा विषय आहे दैनंदिन धावपळीचे आणि स्पर्धात्मक जीवन जगताना आपल्या मुलाबाळांनी आणि आपण नेमका कोणाचा आदर्श घेतला पाहिजे. मित्रांनो, आजच्या डिजिटल युगामध्ये सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा वापर जसं की इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक आणि इतरही काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा वापर खूप प्रमाणात वाढला आहे, कारण जगाशी संवाद साधण्याचं हे एक महत्त्वाचं साधन बनलं आहे. यावर आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारचा कंटेंट पाहायला मिळतो. शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक आणि मनोरंजनात्मक कंटेंटसुद्धा असतो. परंतु गेल्या काही वर्षांपासून इंस्टाग्राम, यूट्यूब या प्लॅटफॉर्मवरती मनोरंजनाच्या नावाखाली काही जण, गरज प्रत्येकाला असते शेठ, विषय फक्त वेळेचा असतो. आज तुमची आहे, उद्या आमची असेल, हे असले आणि यासोबतच कापला, फाडला, नडला हे असले भाईगिरीचे डायलॉग मारायचे आणि त्याच्यामागे काहीतरी म्युझिक लावायचं आणि हे कंटेंट बनवायचं. ठीक आहे, कोणी काहीही बनवू शकतं, त्यात काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. पण फक्त काही फॉलोवर, लाईक्स आणि झटपट प्रसिद्धी मिळवण्यासाठी इंस्टाग्राम, यूट्यूब आणि इतर सोशल मीडियावरती जी काही अश्लीलता, क्रिंजपणा पसरवला जात आहे ती अत्यंत गंभीर बाब आहे. अश्लीलता म्हणजे काय, तर या बॉलिवूडच्या लोकांकडून आदर्श घेऊन कमीत कमी कपड्यांमध्ये एका विशिष्ट प्रकारचा अश्लील डान्स करणे, त्यांच्या आयटम सॉंग्सचे ट्रेंड चालवणे. आता कोणी काय पाहावं हा ज्याचा त्याचा खाजगी विषय आहे, पण याचा इम्पॅक्ट काय होतो माहिती आहे का?
The data.
37% of teenage girls between 13 and 15 were exposed to unwanted nudity in a week on Instagram. You knew about it. Who did you fire?
Senator, this is why we're building all these different tools.
Who did you fire?
Senator, I don't think that that's, I'm not going to answer that.
Who did you fire?
I mean, this is,
Because you didn't fire anybody, right? You didn't take any significant action.
Senator, I don't think it's appropriate to talk about like individual HR decisions in public like that.
It's not appropriate. Do you know who's sitting behind you? You've got families from across the nation whose children are either severely harmed or gone, and you don't think it's appropriate to talk about steps that you took? Didn't take any action.
Help work with.
You didn't take any action.
That's not true, Senator.
You didn't fire anybody. You haven't compensated a single victim.
It's not true. That's not what I said.
Let me ask you this. Let me ask you this. There's families of victims here today. Have you apologized to the victims? Would you like to do so now?
Well,
They're here. You're on national television. Would you like now to apologize to the victims who have been harmed by your product? Show them the pictures. Would you like to apologize for what you've done to these good people?
I'm sorry for everything that you have all gone through. It's terrible. No one should have to go through the things that your families have suffered. And this is why we invested so much and are going to continue doing industry-leading efforts to make sure that
No one has to go through the types of things that your families have had to suffer.
आपल्या सामान्य घरातील 9वी 10वीची शाळकरी मुलं मुली झटपट प्रसिद्धी मिळवण्याच्या नादामध्ये ह्या असल्या अश्लील कंटेंट बनवणाऱ्यांना फॉलो करतात आणि आपला आयकॉन मानतात. ही अत्यंत गंभीर बाब आहे. हे बघा, आपण दिवसभर ऑफिसमध्ये असतो आणि संध्याकाळी घरी आल्यावर आपला मोबाईल आपल्या घरातली लहान मुले वगैरे पाहत असतात. आपण जर चुकून अशा लोकांना फॉलो केलं असेल तर तेच कंटेंट आपल्या लहान मुलांच्या निदर्शनास येतं आणि त्याचा चुकीचा परिणाम त्यांच्या मनावर नक्कीच होत असतो. आपल्याला आणि आपल्या मुलांना जर कोणाचा आदर्श घ्यायचा असेल तर तो राजमाता जिजाऊंचा घ्यावा, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार दिले आणि लहानपणीच स्वराज्याचे बाळकडू पाजले, ज्यांनी पुढे जाऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. महाराजांच्या मार्फतच राजमाता जिजाऊंचे विचार आपल्या महाराष्ट्रातल्या मातीत रुजलेले आहेत. तसेच राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रांमध्ये खूप मोलाचा वाटा आहे. त्यांनी आपल्या हिंदुस्थानातील प्राचीन शिवमंदिरे आणि ज्योतिर्लिंगांचा जीर्णोद्धार केला आहे. आई सावित्रीबाई फुले, ज्यांच्यामुळे आज आपण शिक्षण घेऊ शकलो. सर्व समाजाने त्यांच्यावरती खूप टीका टिप्पणी केल्या, एवढंच नव्हे तर त्यांच्यावर चिखलफेक देखील केली. हे सगळं सहन करून त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. राणी लक्ष्मीबाई, ज्यांनी स्वराज्यासाठी स्वतःचं लेकरू आपल्या पाठीवर बांधून शत्रूशी दोन हात केले. शौर्याची एक नवीन व्याख्याच त्यांनी मांडली. अशा कित्येक शूरवीर महिलांनी आपल्या कर्तृत्वाच्या माध्यमातून मुली आणि महिलांना शारीरिक सौंदर्याच्या पुढे जाऊन आपले शौर्य, ज्ञान आणि सामर्थ्याचा आदर्श दिला. आपल्याला जर एक सुसंस्कृत समाज घडवायचा असेल तर अशा शूरवीर महिला महापुरुषांचा आदर्श आपण घेतला पाहिजे आणि आपल्या मुलांमध्ये लहानपणापासूनच यांचे विचार रुजवले पाहिजे,
बबू, तुला माहिती आहे का मुलींना कोणी शाळा चालू केली?
सावित्रीबाई फुले.
अरे वा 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 वा.
पप्पा, मला सावित्रीबाईचा फोटो दाखवा ना.
हे बघ, ह्या सावित्रीबाई यांनी शाळा चालू केली मुलींना.
जेणेकरून हे असल्या अश्लील क्रिंज कंटेंटचा आपल्यावर आणि आपल्या लहान मुलांच्या मनावरती जास्त प्रभाव होणार नाही. तर ही आपल्या सर्वांची सामाजिक आणि नैतिक जबाबदारी आहे की जेव्हा केव्हा आपल्याला फीडमध्ये हे असले अश्लील कंटेंट दिसेल तेव्हा ते रिपोर्ट करणं गरजेचं आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचे या विषयावरती काय विचार आहेत हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.